Hi YouTube family, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. मोठी एकादश, आषाढ एकादश आहे मोठी, त्यासाठी आपण मस्तपैकी शेंगदाण्याची चिक्की तयार करणार आहोत उपासासाठी गोड पदार्थ. ते पहा, त्याच्यासाठी शेंगदाणे घेतलेले आहेत असे मोठे मो आणि मस्त साखर घेतलेली आहे. मस्तपैकी आपल्याला चिक्की तयार करायची आहे. चला तर मग हे आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. रेसिपी पूर्ण पहा. चला मग हे पहा, आपण कढई ठेवलेली आहे शेगडीवरती. कढई मस्तपैकी गरम झालेली आहे, वाफ लागत आहे. आता आपण हे शेंगदाणे भाजून घेऊ. खरपूस कमी स्पीडवर हे शेंगदाणे मस्तपैकी आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, एकदम कमी आपल्या पावरवर हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत खरपूस असे. पहा आवाज कसा शेंगदाण्याचा येत आहे. हे पहा, मस्तपैकी आपले शेंगदाणे भाजून तयार आहेत. आता आपण हे काढून घेऊ. हे पहा, मस्तपैकी एका परातीमध्ये हे भाजलेले शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. आपण दहा मिनिट थंड करून घेऊ, गरम आहेत सध्याच्याला. दहा मिनिट झाल्यानंतर याची साल काढू. हे पहा, दहा मिनिट झालेले आहेत. अशी मस्त साल काढून घेऊ. आपल्याला आबडधोबड साल काढून मस्तपैकी मिक्सरमधून जाडसर एका ह्याचे दोन भाग करून घ्यायचे चिक्कीसाठी.
हे पहा, अशा आबडधोबड साल काढून घेतलेली आहे. आता हे मिक्सरमधून थोडंसं मोठं दळून घेऊ. हे पहा, अशा पद्धती जाडसर मोठं मोठं दळून घेतलेलं आहे. चला तर मग आता आपण साखरेचा पाक कसा करायचा ते पाहू. हे पहा, आपण कढई ठेवलेली आहे आणि एकदम पोहे खायच्या चम्मचनं आपण थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे. खूप तूप टाकायचं नाही, एकदम थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे. हे तूप टाकल्यानंतर साखर टाकून घेऊ. मस्तपैकी याच्यामध्ये पा पाण्याचा एक थेंबसुद्धा टाकायचा नाही. पाण्याचा थेंब न टाकता मस्त पाक तयार करून घेऊ. गुळाऐवजी साखरेची अशा पद्धतीत तुम्ही चिक्की करून पहा यूट्यूब फॅमिली, खूप छान लागते खायला. हे पहा, साखरेचा कसा हळूहळू पाकात रूपांतर होत आहे. पहा, कलर जसा मार्केटमध्ये येतो आपल्या या चिक्कीला तशाच पद्धतीत घरी जे आज आपण तयार करणार आहोत चिक्की तशीच कलर येणार आहे. हे पहा, मस्तपैकी साखर वितळलेली आहे. पहा, आता आपण हे काढून घेऊ. हे पहा, हे मस्तपैकी काढून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे जाडसर जे शेंगदाणे वाटून घेतले होते ते टाकून घेऊ. आणि आपण ताटाला एका तूप लावून घेतलेला आहे. आता ही त्याच्यामध्ये मिश्रण मिक्स करून घेऊ. मस्त थापून घेऊ आता आपण हे चक्की. हे पहा, ह्या ताटामध्ये आता आपण मस्त काढून घेऊ सर्व.
हे ताटामध्ये टाकल्यानंतर पटपट आपल्याला असं पैज करून घ्यायचं आहे. जेवढं पटपट होईल तेवढं पटपट करून घ्यायचं आहे. हे पहा मस्तपैकी आता आपण पंधरा वीस मिनिट थंड होऊ देऊ.
वास येऊन राहिला.
हे पहा मस्तपैकी आपली ही उपासाची एकादशीची चक्की तयार झाली आहे. जशी बाजारामध्ये भेटते तशा पद्धतीची. कलर पण पहा, जसा बाजारात राहतो तशाच पद्धतीत कलर पण झालेला आहे. आपण सर्व हे अशा पद्धतीत काढून घेत आहोत. खायला एवढी छान लागते स्वीट पदार्थ आणि विकत आणायची गरज नाही. पहा कशी निघली पूर्ण अलदक. विकत आणायची काही गरज नाही, घरीच घरच्या साहित्यामध्ये केलेली आहे. यूट्यूब फॅमिली व्हिडिओ तुम्ही कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक शेअर सबस्क्राईब करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला नवनवीन रेसिपी पाहायला भेटतील. व्हिडिओ पूर्ण पाहत जा, मगच तुम्हाला रेसिपी समजेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. पहा आपली हे आषाढी एकादशीची मस्तपैकी चक्की तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा.